हाय एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? मस्त आणि मजेतच असाल. चला, आजच्या व्हिडिओची सुरुवात झाली टिफिनने. तर टिफिनसाठी इथे बनवत होते मी फ्लावरची भाजी. तुमच्यासोबतही शेअर करते, जेणेकरून थोड्याशा आयडिया आपल्याला येतात एकमेकांचं बघितल्यानंतर, असं मला वाटतं. कारण की रोज टिफिनला काय द्यायचं हा आपल्याला कायम प्रश्न पडलेला असतो. चला, इथे मस्त अशी मसाल्याची फ्लावरची भाजी बनवत होते. कांदा, टोमॅटो, लसूण परतवल्यानंतर त्यामध्ये मस्त असा काळा मसाला, थोडंसं लाल तिखट आणि मोरिंगा पावडर ही मी प्रत्येक भाजीत वापरते, तीही घातली. आणि ना जी फ्लावर आहे ती गरम पाण्यात थोडंसं मीठ घालून उकळवल्यानंतरच ती वापरायची, जेणेकरून त्यावरती जे काही केमिकल मारलेलं असतं ते बऱ्यापैकी निघून जातं. कोथिंबीर घातली, चवीनुसार मीठ घातलं, थोडंसं पाणी घालून आपल्याला ही 5 ते 10 मिनटं वाफेत शिजवायची. बघू शकतात खूप मस्त झाली आणि टिफिनचाही भरला. आता ड्रायफ्रूट्स लाडू बनवायचे होते आणि ते घरात इतक्या सगळ्यांना आवडतील असं मला वाटलं नव्हतं आणि सगळ्यांना आवडले, त्यामुळे पुन्हा एकदा बनवायला घेतले. आणि मला शिवांशला आणायला जायचं होतं म्हणून मिस्टरांना मी हे काम दिलं की चला तुम्ही तोपर्यंत हे सगळं कट करून ठेवा, कारण की त्यांचं फोनवरती काम चाललेलं होतं. आणि मग ते काही आपल्याला म्हणणार नाही की ते तुम्हाला तर मी करतो वगैरे, त्यापेक्षा आपणच पुढाकार घेऊन त्यांच्यासाठी थोडंसं काम द्यायचं, जेणेकरून तेही आपल्याला हेल्प होईल. आणि आपल्याला हेल्प करणारं कोणी असं नसतं की स्वतःहून म्हणतं, त्यामुळे आपल्यालाच ते करावं लागतं. सो त्यांनी तितकं केलं होतं ते माझ्यासाठी खूप होतं, कारण की ती खूप वेळ जातो ड्रायफ्रूट्स कट करणं किंवा खजूर वगैरे ते बारीक कट करणं सगळ्या गोष्टींसाठी. आणि आज होतं श्रावणी सोमवार, त्यामुळे ना खिचडी बनवायला घेतली. फर्स्ट श्रावणी सोमवार होता, त्यावेळेस माझ्याकडे बटाटे नव्हते, त्यामुळे ती खिचडी मला काही आवडली नाही. आणि आज बटाटे आहे तर ती खिचडी माझ्याकडनं जळून गेली. आता पुढच्या सोमवारी काय होतंय काय माहिती. चला, फराळाचं करून घेतलं आणि त्यानंतर ना आता एवढी सगळी तयारी करून दिली आहे म्हटल्यावर लाडू तर लगेच करायला घ्यायला पाहिजे ना, म्हणूनच मी घेतले. आता यामध्ये मी सगळे काही जे काही सीड्स असतात म्हणजे भोपळ्याच्या बिया, मगज बिया, सूर्यफुलाच्या बिया, या सगळ्या बिया मी आणून ठेवलेल्या होत्या आणि त्या छान तुपात भाजून घ्यायच्या, ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे. मागच्या वेळेस हा व्हिडिओ मी डिटेलमध्ये शेअर केला आहे, याचं मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देखील देते, तुम्ही जाऊन तिथेही बघू शकतात. आता घरातल्या सगळ्यांनाच आवडले म्हणण्यापेक्षा मुलांना पण तितकेच आवडले. थोडी जरी भूक लागली किंवा आता शिवांशला काहीतरी गोड खावं असं वाटते तर तो म्हणतो चॉकलेटचा लाडू द्या. आता ते दिसताना चॉकलेटी दिसतात आणि त्यामुळे ते जर त्याला चॉकलेट लाडू म्हणून आवडत असेल तर खूप चांगलं आहे, कारण की सगळे ड्रायफ्रूट्स मुलांच्या पोटात जात असतात. आणि या सगळ्या ज्या बिया आहे त्याचा आपल्या स्किनसाठी आणि केसांसाठी खूप जास्त फायदा आहे. बाहेरचं मैद्याचं तेलकट पाववडा, वडापाव हे सगळ्या गोष्टी खाण्यापेक्षा ना हेल्दी खाण्यामध्ये पैसे घालवले ना तर खूप बेस्ट आहे, जेणेकरून दवाखान्याचाही खर्च वाचतो आणि मुलांनाही चांगल्या गोष्टी खाण्याची लहानपणापासूनच सवय लागते. आता आमच्याकडे बऱ्यापैकी या गोष्टी टाळल्याच जातात. खजूर पण इथे आम्ही काळी वापरलेली आहे, काळीच खजूर वापरायची, रक्तवाढीसाठी तर चांगलीच आहे. आता अनुला मला खूप जास्त पद्धती प्रमाणात त्याला काळे मनुके, खजूर सगळंच काही द्यावं लागतं, त्याच्यामुळे ते एवढं सगळं त्याला प्रत्येक वेळा खा म्हणण्यापेक्षा ना एक लाडू हातात दिला की टेन्शनच नसतं. चला आता इथे लाडू बनवून घेते. जास्त काही रेसिपी शेअर करत नाही, कारण की ते सगळ्यांना माहिती असेल, नसेल तर तुम्हाला तो व्लॉग मी लिंक शेअर करते, त्या तिथे जाऊन तुम्ही नक्की चेकआउट करा. आता ना आज हा व्हिडिओ येतोय तुम्हाला सोमवार आणि मंगळवारचा दोन्ही दिवसांचा, कारण की मला टाईम नव्हता की हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करू, त्यामुळे 2 दिवसाचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. चला लाडूची तयारी केली, लाडू मस्त करून घेतलेले आहेत आणि ते खायला आणि दिसायलाही तितकेच छान दिसतात. रक्षाबंधनला जर तुम्हाला भावांना काहीतरी गोड घेऊन जायचं असेल तर तुम्ही नक्की हे लाडू घेऊन जा, त्यांना देखील आवडतील. आणि जे कोणी जिम करतंय त्यांना देखील हे घेऊन जा. उरलेले ड्रायफ्रूट्स बरण्यांमध्ये भरून ठेवले, जेणेकरून ते पुन्हा लक्षात येतात आपल्या आहे घरात. आणि नेक्स्ट डेचा आता हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. भरपूर ऊन पडत आहे सध्या तरी, कपडेही भरपूर वॉश केले, कांदे सुकत घातले आणि आपल्याला काही कामं कमी नसतात, दिवस एक असो किंवा दोन असो, ऊन पडलं की कामं निघतंच. आणि आता चला हॉल किचन आवरून झालेलं होतं, त्यामुळे आता बेडरूम आवरायचा म्हटलं की सगळ्यात पहिले ना कपडे आवरायला मी घेते, जेणेकरून जितके काही कपडे आता ओले होते त्यामुळे मी बाहेर अडकवलेले वगैरे काही असेल तर हे सगळे कपडे मी काढून प्रेस करून ज्यावेळेस कपाटात ठेवते त्यानंतर बाकीची बाहेर धूळ वगैरे सगळं साफ करायला घेता येतं. आणि इतके कपडे होते ना, आणि मला कळतच नाही की जसं आपण कपाट आपलं आवरून ठेवतो आणि त्यानंतर पुन्हा जेव्हा बघायला जातो तर ते कपाट जसंच तसं असतं, पण माणसांचं मात्र तसं नाही, प्रत्येक वेळेस त्यांचं कपाट हे अस्ताव्यस्तच आपल्याला सापडतं. आता कितीही काहीही करा तरी मुलं आणि मिस्टर तिघांचं मिळून एक कपाट आहे, ज्यामध्ये मी सगळे त्यांचे कपडे ठेवते, पण तिथे काही व्यवस्थित कपडे मिळत नाही. एक वेळेस मुलं तरी हात लावत नाही, पण मिस्टरांचं सगळं उलटापलट केलेली असते. चला आता काही आपण त्याच करू शकत नाही, रोज रोज त्यांच्या हातात थोडी काढून देणार आहे, त्यामुळे जसा वेळ मिळेल तसं आपण आवरत राहायचं आणि मुलांनाही तशा सवयी लावायचा प्रयत्न चालू आहे. बघूया काय होतं ते. तर कपडे मी घरीच प्रेस करते आणि जितके काही शर्ट होते ना त्यांना सगळ्यांना आधी स्प्रे पाण्याने करून घेतला. पाणी लावल्यामुळे कपडे खूप छान प्रेस होतात. आणि इथे म्हटलं बाकीची धूळ वगैरे बाकीचे कपड्यांवर जाण्याआधी हे सगळे कपडे जे काही आहे ते कपडे इस्त्री करून कपाटात ठेवते. आणि बरेच कपडे असे होते की त्यातून मला वेगळे बाजू सगळेच कपडे इथे मी जे काही शर्ट होते ना ते प्रेस करून घेतले. आता एकावर एक अशा जर ठेवल्या ना तर त्यांना जे काही हवं आहे ना ते शर्ट काढण्यासाठी ते सगळं उलटापालट करतात आणि प्रेस केलेले कपडेही खराब होतात. त्यामुळे माझ्यासाठी बेस्ट ऑप्शन होतं की मी ते कपडे हँगरला असे अडकवावे जेणेकरून त्यांना जो पाहिजे तो हँगर काढून घेता येतो आणि बाकीचे जे कपडे आहेत ना त्यांना अजिबातच हात लागत नाही. आता बऱ्याचदा असं झालं होतं, त्यामुळे आता मी हँगरच वापरते. जे काही आहे ते कपाटात आता सगळेच काही कपडे ठेवून देते आणि बाकीचा हा सगळा जो पसारा दिसतोय ना तुम्हाला, हे सगळ्या ज्या काही कपाटात ठेवायच्या ज्या पॅन्टी आहे, मला decluttering करायचं होतं, म्हणजे ज्या नको आहे त्या गोष्टी मला इथे काढायच्या होत्या. त्यामुळे मी सगळाच पसारा इथे तुम्हाला कॉटवर काढलेला दिसतोय. आणि हो, आता माझ्या मिस्टरांचं असं आहे की वर्षभर कधीच कपडे घेणार नाही. जर एखादी गोष्ट त्यांना आवडली नाही ना तर ते नाही घेणार आणि ज्यावेळेस आवडलं ना तर त्यावेळेस 8-10 ड्रेससुद्धा ते ॲट अ टाईम घेतात. त्यामुळे ना त्यांचं सगळं आवडीवरती ठरतं. आणि मग आता जर अचानक एवढे 8-10 जर ड्रेस घेतले ना तर जुने सगळे मी काढून टाकणार होते. आणि मला असंच होतं माझ्या डोक्यात, आता बरेच दिवस झाले त्यांनी पॅन्टी वगैरे शर्ट्स घेतल्या होत्या आणि त्यामधून मग जुनं काही होतं ना ते डिक्लटर करायचं होतं. पण नंतर घरामध्ये जे काही झालं त्यानंतर या सगळ्या गोष्टींसाठी वेळच मिळाला नाही. म्हणून म्हटलं चला आज ते आवरायचं आपल्याला आहेच आहे तर सगळं decluttering करून घेऊया. आणि बऱ्याच काही वेस्टेज आता हे कपडे यांचं करायचं तरी काय म्हणून तेही मी वेगळे काढते आणि त्याच्यापासूनही काहीतरी बनवायचं होतं, कारण की हे कपडे फेकून देण्यापेक्षा त्याचा रियूज करणं खूप गरजेचं होतं. आता सगळे काही जीन्स आहे किंवा कॉटन पॅन्ट आहे, फॉर्मल पॅन्ट आहे, या सगळ्याच मी वेगळ्या काढून ठेवल्या. आणि ज्या काही खराब झालेल्या आहे मला असं वाटतं की त्या खूपच जुन्या झाल्या आहेत, त्या मी वेगळ्या काढल्या होत्या, जेणेकरून त्यापासून मी काहीतरी करू शकते. आता आमच्याकडे ना स्किन कलर इतका जास्त आवडतो की त्याच्याच पॅन्टी इतक्या जास्त आहे आणि त्या वॉश करतानाही भरपूर अडचण येते, खूप घासावं लागतं कधी कधी. असू द्या, आता ज्याला आवडतं त्यामुळे त्यांना ते घालायला हवं. चला मी त्यांचे सगळे इथं कपडे डिक्लटर केलेले आहे. मुलांचं तर बाकी आहे ते नंतर करूया. आणि हे सगळं करण्यामध्ये ना भरपूर वेळ लागतो, त्यामुळे मला जितकं जमेल तितकं मी तुमच्यासोबत शूट केलं आणि शेअर केलं. पण बाकीच्या बऱ्याच गोष्टी होत्या का हा बेडरूम आवरायला मला भरपूर वेळ लागला आणि मग त्यामध्ये शिवांशची नंतर लुडबुड चालू झाली त्याला स्कूलमधून घेऊन आल्यानंतर, म्हणून मला जे सगळंच काही तुमच्यासोबत शेअर करता आलं नाही. पण कपडे आवरल्यानंतर सगळ्यात पहिले तर मी बेडरूम क्लीन करून घेतलं आणि त्यानंतर मग जसं जमेल तसा व्हिडिओही शेअर करत होते. सो उन्हाळा ऊन पडलं की आपल्याला स्वतःहूनच इतकी कामं सुचतात ना की हे करू की ते करू, ते होतंच. आणि आता हे सगळं झाल्यानंतर तर गणपती येणार आहे, पुन्हा थोडासा पाऊस, त्यामुळे जितकं काही cleaning करता येतं ना तितकं तर मी करतेच आहे.
तर बघू शकतात आता decluttering करून देखील इतक्या सगळ्या पॅन्टी इथे निघाल्या, तर त्याही व्यवस्थित ठेवते जेणेकरून तर त्यांना व्यवस्थित दिसतील, काढता येतील आणि त्याचा यूज होईल. सो आता मिस्टरांचे तरी कपडे इथं आवरून झालेले आहे. त्यानंतर बऱ्याच ठिकाणी जाळं वगैरे होतं, कुठे धूळ होती, सगळं काही तेही क्लीन केलं. आता ही जी दोरी बघताय ना, अजून काही पावसाळा पूर्णपणे गेला नाही, त्याच्यामुळे तो कधी येईल त्याचं सांगता येत नाही. जोपर्यंत दिवाळी येत नाही तोपर्यंत ह्या दोऱ्या काय मी काढत नाही, कारण की कधी पाऊस पडला तर कपडेमध्ये सुकवत घालावे लागतात. चला त्यानंतर काही कपडे जे एक्स्ट्रावरती काढलेले होते तेही कॉटमध्ये ठेवून दिले. आता बेडशीट वगैरे चेंज करते. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला का ते नक्की कमेंट करून सांगा, कारण की ते तुम्हाला दिसताना 10 ते 15 मिनटाचं दिसत असलं तरी मला हे सगळ्या गोष्टी करण्यामध्ये दिवस पूर्ण गेला होता आणि त्यामुळे मी 2 दिवसाचा व्हिडिओ एकत्र इथे केला, कारण की किचन पण काल बऱ्यापैकी थोडंसं क्लीन केलं होतं, हॉलमध्येही बऱ्याच गोष्टी होतात आणि ना मी सगळ्या गोष्टी ॲट अ टाईम नाही काढत आहे. सध्या मला जिथं वाटेल ना तिथं ती गोष्ट मी क्लीन करायला घेते आणि या सगळ्या क्लिनिंगचा फायदा दिवाळीसाठी नक्कीच होणार आहे की दिवाळीला इतक्या सगळ्या गोष्टी मला क्लीन कराव्या लागणार नाही. सो चला, मोस्टली हा क्लिनिंग व्हिडिओ आहे असं आपण म्हणू शकतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आपल्या जवळच्या व्यक्तींनाही शेअर करा आणि नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला मधुराणीचे व्हिडिओ आवडत आहे की नाही ते. आणि संध्याकाळी इतकं सगळं केल्यानंतर फायनली मला निवांत मी बसले होते आणि बसतानाही आपल्याला काहीतरी काम असतं. सो इथे चवळीच्या शेंगा मी त्याचे दाणे काढत होते आणि मला छोटीशी ही हेल्प शिवांशने केली, तीही माझ्यासाठी खूप होती. सो छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद मिळतो आणि तो नक्कीच आपण घ्यायला पाहिजे. सो इथे मस्त त्यालाही मी बिझी ठेवण्याचा प्रयत्न करत होते आणि तोही मला हेल्प करत होता. आणि अनु इथे आता अभ्यास करायला बसलेला होता. सो आजचा आणि कालचा दिवस माझा तर असाच गेला. सो चला, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आणि मग चॅनलला सबस्क्राईब केल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद आहे. बाय बाय.